नवी दिल्लीमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीचा विषय हा अपघात असू शकतो, पण नेहमी होणाऱ्या घटना या अपघात नसतात, तर त्या प्रशासनाचा निष्काळजीपणा असू शकतात. असंच काहीसं चित्र सध्या देशात पाहायला मिळतंय. नमस्कार, मी Shanaya, ट्रेंडी गप्पामध्ये आपलं स्वागत. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर झालेल्या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झालाय. प्रशासनातर्फे सर्व 18 मृतांच्या नावांची यादी जाहीर करण्यात आली आहे. रेल्वेने मृतांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. मात्र या मदतीमुळे मृतांच्या नातेवाईकांच्या संवेदना, मृतांची उणीव भरून निघणार का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. गंभीर जखमींना 2.5 लाख रुपये आणि किरकोळ जखमींना 1 लाख रुपये नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली आहे. अचानक गर्दी उसळल्यामुळे ही घटना घडल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. मात्र गर्दी आटोक्यात ठेवणं हेच प्रशासनाचं मुख्य काम आहे. तसेच चेंगराचेंगरीची कारणे शोधण्यासाठी तपास करण्यासंदर्भातही चर्चा करण्यात आली आहे. घटनेच्या वेळी रेल्वे स्टेशनवर उपस्थित असलेल्या लोकांनी माध्यमांना सांगितल्याप्रमाणे 9:15 वाजण्याच्या सुमारास रेल्वे स्टेशनवर खूप गर्दी झाली होती. जिथून बाहेर पडण्याचा म्हणजेच एक्झिटचा रस्ता होता तिथूनच लोक आत घुसत होते. एक ट्रेन निघून गेल्यानंतर तिथे चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती तयार झाली. तर दुसरी घटना आहे ही उत्तर प्रदेशमधील. उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये Kumbh Mela सुरू आहे. या Kumbh Mela त मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास चेंगराचेंगरीची घटना घडली. यात किमान 30 जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमी सुद्धा झाले. या घटनेचं कारण सांगताना असं म्हटलं जातं की हा आखाडा परिसरात बॅरिकेड्स लावलेले होते. त्यापैकी काही बॅरिकेड्स तुटले आणि अनेक भाविक ब्रह्ममुहूर्ताची वाट बघत घाटावरच झोपले होते आणि त्याचवेळी इतर भाविक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी पोहोचले. पायाखाली कोण झोपला आहे हे भाविक बघू शकले नाहीत आणि अशा पद्धतीने ही घटना घडली. मात्र या घटना टाळता आल्या असत्या जर प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेतली असती. प्रशासनाच्या दिरंगाईमुळे हा सर्व प्रकार झालेला आहे असं तुम्हाला वाटतं का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.